नमस्कार रसिक हो. सध्या सगळीकडे दिवाळीच्या उत्सवाची धामधूम सुरू आहे. या प्रसंगी आम्हा सर्व अक्षरधर्मींच्या मनामध्ये ज्या भावना आहेत, जी इच्छा आहे, जी प्रार्थना आहे, ती व्यक्त करण्यासाठी ज्ञानोबा माऊलींच्याच शब्दांचा पुन्हा आधार घ्यावासा वाटतोय. ज्ञानेश्वरीच्या पंधरावा अध्यायामध्ये असं म्हटलेलं आहे, सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा राणीव दे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाली करी. अगदी तसंच सूर्याच्या अधिष्ठानामुळे पूर्व दिशा सगळ्या जगाला प्रकाशाचं राज्य देते, त्याप्रमाणे आम्हा सर्व अक्षरधर्मींच्या वाणीला आपणासारख्या सगळ्या रसिकांच्या आयुष्यामध्ये आनंदाची, तेजाची, ज्ञानाची दिवाळी सातत्याने सजवता येण्यासाठीचं सामर्थ्य मिळत राहो ही अक्षरतत्वाच्या चरणी प्रार्थना आहे. या प्रसंगी आपणा सर्व अक्षर स्नेहींना एक नम्र विनंतीही करावीशी वाटते. आपण ना दिवाळीच्या या सणाच्या निमित्ताने चांगलं चुंगलं लेऊया, चांगलं चुंगलं खाऊया आणि इतरांच्या आयुष्यामध्ये आपल्या आयुष्याप्रमाणेच आनंद आणूया. पण एक गोष्ट टाळूया, सण आहे म्हणून धूर, आवाज किंवा अन्य कुठल्याही प्रकारचं प्रदूषण आपण या जगामध्ये नको आणूया. कारण गंमत अशी आहे की दिवाळी हा तेजाचा सण आहे ना, आणि तेज हे या बाहेरच्या झगमगाटात, लखलखाटात नाहीच आहे मुळी. तेज आहे ते तुमच्या माझ्या आतमध्ये. संत कबीरदासांच्या दोह्याचा आधार घेऊन म्हणायचं झालं, तिल में जैसे तेल है जो चकमक में आग, तिल में जैसे तेल है जो चकमक में आग, तेरा साई तुझ में है तू जाग सके तो जाग. तिळात वसते तेल रे चकमकीतच आग, वसे तुझ्यातच तुझा रे साई, जाणुनी हे जाग, जाणुनी तू जाग, जाणुनी तू जाग. बाहेरच्या लखलखाटापेक्षा आपल्या आतलं तेज जाणूया, उजळूया, दिवाळी साजरी करूया. तुम्हा सर्वांना अक्षरधर्मीच्या Godhadee यूट्यूब वाहिनीतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे दिवाळी विशेष भाग नक्की पहा. शुभ दीपावली.